नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज world of shobha चॅनलवर मी कोणती रेसिपी अपलोड करते पहा तर मग. आज रेसिपी ख्रिसमस केक. केक बनवते. केक मोल्ड आहेत, हा राऊंड आहे आणि हा असा राईट अँगल शेपचा आहे. प्रत्येकांच्या घरी केक मोल्ड नसतात, म्हणून मी आज आपल्याला वेगळ्या पातेल्यामध्ये केक बनवून दाखवते. असं पातेलं प्रत्येकांच्या घरी असतं, म्हणून मी आज ह्या पातेल्यामध्येच केक बनवणार आहे. मी आज केक बनवताना दुधाचा वापर करणार नाही, सगळ्यात महत्त्वाचं. क्रीम वापरणार नाही, दूध वापरणार नाही, बटर वापरणार नाही आणि त्या पद्धतीने मी केक बनवते. पहा तर मग रेसिपी शेवटपर्यंत. पातेलं तेलाने ग्रीसिंग करून घेते. बटर पेपर मी पातेल्याला साईडने सुद्धा बटर पेपर लावून घेतलेला आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. पॅनमध्ये अर्धा कप साखर घेतली आहे. साखर मेल्ट व्हायला हवी. साखर मेल्ट व्हायला लागलेली आहे, पाहू शकता. थोडं पाणी घालते यामध्ये. अशा पद्धतीने हे सिरप तयार करायचं. हे पहा, असं साखरेच्या गुठळ्या राहता कामा नये. ड्रायफ्रूट ॲड करते, किसमिस हवे तितके आणि कोणतेही ड्रायफ्रूट आवडीचे ॲड करू शकता. ब्लॅक किसमिस म्हणजेच काळ्या मनुका, खारीक बारीक चिरून घेतलेली आहे, बारीक चिरलेले बदाम, बारीक चिरलेले काजू, एक चमचा मेलन सीड, टुटी फ्रुटी. मी दोन रंगाची टुटी फ्रुटी ॲड केली आहे. सगळे ड्रायफ्रूट आणि टुटी फ्रुटी मिक्स करते.
दोन मिनटं मी यामध्ये हे मिक्स करून घेतलेले आहे. जास्त वेळ त्यामध्ये ते मिक्स करायचं नाही, नाहीतर ड्रायफ्रूट्स अगदी मऊ होतात. गॅ आणि गॅसची फ्लेम मी आता बंद करते आणि हे थंडगार करून घेते. सगळं एका बाउलमध्ये काढते. थंड करूनच काचेच्या बाउलमध्ये ते काढायचं आहे. अर्धा कप ऑरेंज ज्यूस. जेव्हा आपल्याला केक बनवायचा आहे तेव्हा ज्यूस आपण तयार करून त्यामध्ये ॲड करावा. ज्यूस बनवून ठेवू नये, केकची चव बिघडते. पाव कप रिफाईंड ऑइल. महत्त्वाची टीप, केक बनवताना कोणत्याही फ्लेवरचं तेल वापरू नये. मिक्स करते. तीन ते चार ड्रॉप व्हॅनिला इसेन्स, पाव कप साखर. असा केक बनवत असताना इतका दालचिनीचा तुकडा वापरा. दालचिनीचा तुकडा वापरला, साखरेबरोबर वाटून घ्यायचा, त्याचा एक फ्लेवर ह्या केकला खूप छान येतो. मिक्सरला फिरवून घेते. साखर अशी बारीक वाटून घ्यायची. एक कप मैदा, अर्धा कप मैदा, टोटल दीड कप मैदा. वाटलेली साखर आणि दालचिनी, एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा. जर मिल्क पावडर वापरायची असेल तर तुम्ही दोन चमचे यामध्ये मिल्क पावडर वापरू शकता. चाळून घेते, मिक्स करते. बेक करण्यासाठी मी इथे पातेलं घेतलेलं आहे, तुम्ही कढई घेऊ शकता. त्यामध्ये स्टँड ठेवलं आहे आणि त्यावर झाकण ठेवते. दहा मिनटं हे भांडं मी फ्रीहीट करून घेते. मिश्रण असं तयार झालेलं आहे. आता दुधाचा वापर न करता यामध्ये मी पाण्याचा वापर करणार आहे. या केकमध्ये थोडं पाणी वापरते, मिक्स करते पाणी वापरून केकचं बॅटर बेक करण्यासाठी. केकचं मिश्रण ह्या पातेल्यामध्ये ओतून घेते. मिश्रण टॅप करते.
ड्रायफ्रूट हे असे बारीक काप केलेले सुद्धा ड्रायफ्रूट मी यावर घालते, छान दिसतेच ते केकवर. बदाम आणि काजूचे काप. प्रीहीट केलेलं भांडं केक बेक करण्यासाठी ठेवते. झाकण ठेवून तीस ते पस्तीस मिनटं केक बेक करून घ्यायचा आहे. तीस मिनिटं झाल्यानंतर एकदा केक पाहावा, कारण गॅसचे फ्लेम किती लो असते त्यावर असतो केक कसा बेक होतो. केक बेक झालाय का पाहूया. पाहू शकता मस्त स्पॉन्जी केक झालेला आहे. पाहूया, सुरी अगदी क्लीन आहे, म्हणजे केक व्यवस्थित बेक झालेला आहे. केक थंड करून घेते. केक थंड झाल्याशिवाय डिमोल्ड करायचा नाही. थंड झालेला केक डिमोल्ड करते. पाहू शकता तुम्ही केक किती छान बेक झालेला आहे. केक व्यवस्थित बेक झालेला आहे. ख्रिसमस केक पाहू शकता तुम्ही किती छान आणि स्पॉन्जी झालेला आहे केक. हा पहा, केक कट करते. ख्रिसमस स्पेशल केक पहा बरं किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला आहे. हा पहा, घरच्या घरी दूध वापरलं नाही, बटर वापरलं नाही आणि पाण्याचा वापर करून आज मी हा केक बनवलेला आहे. पाहू शकता. आज मी केकची रेसिपी अपलोड केलेली आहे. आणखीन अशाच नवीन नवीन रेसिपी मी घेऊन येणार आहे. world of shobha channel पाहत राहा. नमस्कार.